आणि हे अशोक भोसले आणि त्याचे वडील तानाजी भोसले आणि त्याचा भाऊ प्रकाश भोसले असं ते पंच कमिटीकडे तक्रार केली की हे ताना हे चौगुलीची मुलं काय मुलींच्या मुलांना चौगुले म्हणजे आमची तुम्ही ना हे घेता मुद्दामून आम्हाला आणि आमच्या विरुद्ध आरोप हे करताय आणि आम्ही तक्रार करताय, म्हणून त्यांना राग आला, अशोकला त्याचा जाब विचारून त्याला मारलं.
हं. हां. हां. बरं. हां. हं. हं. हां. हं. तक्रार करतात. हं. हां, हां.
आता ते जे मारलेलं आहे ते गुप्ती, कुकरी आणि काठ्या, त्याच्याबरोबर हे विशालच्या हातात परत एक गुप्ती आणि हे नानासो चौगुले याच्या हातात कुकरी आणि बाकीच्यांच्या आरोपींच्या हातात काट्या, असं ती सगळी घेऊन तिथून ती ह्या तानाजीनं दिलं वडिलांनी.
हं, हं. हं. हां. हां. हं. हां. हं. हां. भावा. हां. हं. तानाजी.
आणि भाऊ पण, भावाला पण भाऊ सोडवायला गेल्यानंतर भाऊ आणि दुसरा एक महत्त्वाचा यामधील अग्रण धुळगाव गावात साधारण दिनांक 1/12/2017 रोजी यल्लमा देवीची यात्रा होती आणि त्यामध्ये यल्लमा देवीच्या यात्रेच्या वेळी तमाशाचा कार्यक्रम असताना चौगुलेचे मुलं म्हणजे त्यांची जी गँग होती ते दंगा करत होती आणि त्याच्याबद्दल यातील फिर्यादी तानाजी भोसले, त्याचप्रमाणे मयत अशोक भोसले व त्याचे भाऊ प्रकाश भोसले यांनी पंच कमिटीकडे तक्रार केली की ही चौगुलीची मुलं नेहमी दंगा करतात आणि यांना समज द्या म्हणून.
ते जखमी.
तर याचा राग धरून ही जी चौगुले म्हणून जे आरोपी आहेत, जे यांची नावं जर बघितली तर संदीप चौगुले, विशाल चौगुले, नानासो चौगुले, त्याच्यासोबतीचे कुंडलिक कनप आणि विजय चौगुले या आरोपींनी याचा राग मनात धरून कुकरी आणि चाकू तसेच काट्यांनी एकत्र येऊन यातील जो मयत आहे अशोक याचा जाब विचारला आणि त्याच्या पाठीत वार केले आणि मांडीत वार केले आणि त्यामध्ये तो मयत झाला. तर ही घटना 2017मधली होती. त्याची सुनावणी 2 वर्षापासून चालू होती. यातील जे फिर्यादी आहेत तानाजी भोसले आणि यातील जो जखमी आहे प्रकाश भोसले यांचे साक्ष यानुसार त्याचबरोबर पंच कमिटीतील सदस्य आणि इतर पंच जे ज्या त्यांच्यासमोर हत्यारं आरोपींनी काढून दिली, कपडे गुन्ह्यामध्ये वापरलेले काढून दिली, या सर्व साक्षीचा विचार करून आणि त्या पुराव्यादाखल सर्व गोष्टींचा विचार करून यातील आरोपींना आजन्म कारावास, जन्मठेप या 302च्या गुन्ह्याप्रमाणे चौथे सत्र न्यायाधीश माननीय DY Gaud साहेब यांनी शिक्षा सुनावलेली आहे आणि एका आरोपीस संशयाचा फायदा देऊन निर्दोष मुक्त केलेले आहे. वास्तविकता अशी 5 जणांना जन्मठेप होण्याची सांगली जिल्ह्यातील ही पहिली शिक्षा आहे आणि माझ्या कारकिर्दीतली मला ही अभिमानास्पद असलेली आणि मी चालवलेली केस असल्याने मला ती निश्चितपणे कौतुक वाटणारी शिक्षा आहे. यासाठी मला आमचे पैरवी कक्षातील तुराई दादा, त्याचप्रमाणे वंदना मिसाळ मॅडम, परत कवठेमहांकाळ कॉन्स्टेबल काळे आणि इतर सर्व माझे सहकारी मित्र यांचं भरपूर सहकार्य लाभलं आणि अशा शिक्षा होणं हे समाजाच्या दृष्टीनं फार महत्त्वाचे असतात. कारण यामध्ये महत्त्वाचा भाग असा की यांच्यासोबत जे आरोपी इतर आरोपी होते मुख्य आरोपींच्या सोबत, ते तिथं सहभाग घेतल्याबद्दल यातील मान्य नामदार सर्वोच्च न्यायालय यांच्या न्यायनिवाड्यानुसार त्यांनासुद्धा 302 प्रमाणे जबाबदार धरून त्यांनासुद्धा जन्मठेपेची शिक्षा दिली. ही वास्तविकता समाजातील आत्ताच्या काळाची गरज आहे, कारण गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. अनेकांना सहभाग घेणं हे अभिमानास्पद भूषणावं वाटतं, परंतु अशा शिक्षा झाल्यामुळं त्याच्यावर नक्की नियंत्रण येईल असं मला खात्री वाटते.